उपस्थित असलेल्या प्रमुख वक्ते आणि मान्यवरांचा आपण इथे सत्कार करूया. मी ॲडव्होकेट श्री गिरीशजी गुर्जर यांना विनंती करते, आपण आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते असणारे माननीय श्री रणजितदादा सावरकर यांचा स्वागत सत्कार करावा. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे नातू, हिंदुत्ववादी विचारांचे समर्थक आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व अशी ठाम भूमिका असणारे, कार्याध्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, कार्यवाहक महाराष्ट्र मिलिटरी स्कूल, सावरकर सेवा समिती संचलित Maharashtra military school, editor in chief Hindustan Post, अध्यक्ष महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशन आणि लेखक मेक शुअर गांधीज डेड असे सर्वश्रुत असणारे माननीय श्री रणजितदादा सावरकर यांचा स्वागत सत्कार करण्याची विनंती मी ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांना करीत आहे. खरं तर सत्कारांची फुलं सन्मानित करतात ज्यांचा सत्कार करणार असतो त्यांचा, पण इथे खऱ्या अर्थी या दोघांचं मान्यवरांचं कार्य बघता आज ही फुलंच सन्मानित होणार आहेत. असा हा आनंदी क्षण आम्हा सगळ्यांच्या आयुष्यातला प्रत्यक्ष रणजित दादा विक्रम सावरकर यांच्या भेटीचा आणि त्यांच्या वाणीतून मार्गदर्शन घेण्याचा हा अलभ्य लाभ चिंचवड नगरीमध्ये आम्हा सगळ्यांना मिळाला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत माता की. धन्यवाद. यानंतर माननीय मंजिरीताई मराठे यांचा सत्कार करण्याची विनंती मी करते श्री सचिनजी बोधनी यांना. आपण व्यासपीठावर येऊन कृपया माननीय मंजिरीताई मराठे यांचा स्वागत सत्कार करावा. सर्वश्रुत असणाऱ्या, ज्यांना दूरदर्शनवर बातम्या देताना पाहत आपण मोठे झालो, अशा मंजिरीताई मराठे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तीस वर्ष दूरदर्शनवर वृत्तनिवेदन करणाऱ्या, दोन हजार अकराच्या दोन हजार अकराच्या दूरदर्शनच्या उत्कृष्ट वृत्तनिवेदिकेच्या माणिक पुरस्काराच्या मानकरी असलेल्या मंजिरीताई गेली वीस वर्ष दादरमधल्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकात विश्वस्त आणि कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत असून स्मारकाच्या कार्याला पूर्णपणे वाहून घेतलेलं हे एक व्यक्तिमत्व.
साहित्य सूर्य सावरकर या नव्या कार्यक्रमाची संकल्पना आणि संहिता मंजिरीताई मराठे यांची आहे आणि या कार्यक्रमाचा पहिला प्रयोग पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संपन्न झाला आहे. आणि आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत असणारी ओळख म्हणजे ज्यांना आपण टी व्हीवर कित्येक दिवस वृत्तवाहिनीवर वृत्तनिवेदिका म्हणून पाहत मोठे झालो अशा मंजिरीताई आपल्यासोबत आहेत, याचा देखील मी आनंद व्यक्त करते. यानंतर विनंती आहे तर पुढचा सत्कार आहे स्वातंत्र्यवीर सावरकर सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि ब्राह्मण जागृती सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री श्रीनिवास कुलकर्णी यांचा सत्कार करण्याची विनंती मी करते ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांना. आपण कृपया श्री श्रीनिवासजी कुलकर्णी यांचा स्वागत सत्कार संस्थेच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने करावा. आपण जोरदार टाळ्यांनी यांच्या सत्कारापूर्वीच्या कार्याला सलामी देऊया, कारण सत्कार आता औपचारिक होत आहे, पण याआधी त्यांची कार्य बोलत आहेत, म्हणूनच ते आज इथे सत्कारास पात्र आहेत. जय श्रीराम. यानंतरचा सत्कार करण्याची विनंती आहे ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांना. श्री आनंद दवे, महाराष्ट्र ब्राह्मण महासंघ संस्थापक अध्यक्ष श्री आनंदजी दवे यांचा सत्कार करण्याची विनंती ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांना. ब्राह्मण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री आनंदजी दवे, आपल्या कार्याचा देखील आपण इथे गौरव करीत आहोत. यानंतर अखिल ब्राह्मण चालक मालक पर्यटन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री गिरीशजी गुर्जर यांचा सत्कार आपण माननीय श्री रणजितदादा सावरकर यांच्या हस्ते करूया. आपण जोरदार टाळ्यांनी सलामी देऊयात, आनंद व्यक्त करूयात. एवढ्या मोठ्या विभूतींच्या हस्ते, एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते यांच्या कार्याचा गौरव होतोय, हा आनंदी क्षण ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांच्या आयुष्यातला. धन्यवाद मंडळी. हेतू समजणं हा टप्पा महत्त्वाचा, म्हणूनच मी माननीय ॲडव्होकेट श्री गिरीशजी गुर्जर यांना विनंती करते प्रास्ताविक करण्याचं, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं माननीय श्री गिरीशजी गुर्जर.